हो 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 टिपत आहे. बघूया हातात.
करा, सावकाश करा, असं असं सावकाश करा.
थांब, पकड, थांब. मी पकडताय बोला तर तू घाय करतो.
पुढे आला बघ, पुढे आला.
थांब थांब, हाय, थांब, हाय हाय.
पुढे आला बघ.
आय शपथ, दाखवा खतरनाक.
हीच काढला तुला बोललो. आहा. अशी माती.
तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी SK, स्वागत आहे तुमचा आमचा नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आज नदीवर जातो. नदीवर कशाला, कपडे धुवा नाही, तर जातो आम्ही मासे उपसायला, ढव उपसायला. तर आपण बघूया, नदी तर बघितली नाही की कुठच्या नदीत पाणी आहे. तो आता मे महिना चालू आहे ना, तर पाणी खूप कमी असतो. तर आता आपण जाऊन बघूया की आपल्याला भेटतोय पाणी की नाही. मग तिथे जाऊनच माहिती पडेल. बघूया आपला पटका होतोय का मासे भेटतायत आपल्याला. आणि आम्ही दोघे आहोत आणि पुढे जण तिघे जण आहेत, ती पोरं आहेत गावची, काय पजिमनी खेळत आहेत. तर मित्रांनो, आपण नदीजवळ जाऊन भेटूया. चला तर मग.
इकडे इकडे चिरा पार आल्या पाहिजे.
<laughs> हा बघा, हा एवढा पाणी आहे. वरनं आम्ही तिकडनं आलो, तिकडं पाणीच नाही मित्रांनो. हा इथे एवढा पाणी आहे. ह्याच्यात मासे खूप कमी आहेत. आमच्या तिकडे मोठे मासे नसतात, मुरं मासेच असतात. तर खाली जाऊन बघतो पाणी आहे काय, नंतर ह्याच्यावर ताव मारू येताना. तर पहिले खाली जाऊया आपण. एवढ्या मोठ्या मोठ्या दगडी आहेत मित्रांनो. आम्ही इकडं चिमोरांना पण येतो रात्रीचं, ह्यातून चढावं लागतो आम्हाला. दोघं तिकडे मयादा आणि नितीनदा नुसता धावताय पुढं पुढं.
मी एकदा इथनं कोसळलेलो.
कुठे इथं
हा,
बघ, निल्याला पडला होता एकदा.
आणि
मेन वर्सेस वाईल्ड वाईल्ड झालं आमचं. नाही, मेन वर्सेस कोकण. निल्याला गेला तिकडे, मी कसं जाऊ येत ना. बघत्यात ना, जाऊया आपण. भुयारी मार्ग आहे आमच्यासाठी खास. खाली पाणी पण नाही भेटत आपल्याला. गायब गायब होतात लगेच. हा बघा, असा पाणी आहे मित्रांनो. हा काय ढव आहे, कातळ आहे, असंच पाणी लागलंय आम्हाला. तर खाली जाऊन बघूया अजून एकदा. हा भाई एवढा आहे,
ह्याच्यात एक मासा नाही, लोक 10 रुपये ह्याला उपसून केला.
यात मासत नाही बोलतोय नितीन. नितीनदा नाही धरले, नितीनदाला धरले आतमध्ये. हा, म्हणजे नितीनदा चिमोरी नव्हती पकडणार, चिमोरी नितीनदाला पकडलेली.
सेम सेम.
काय
आंगरा काढला ना बाहेर. नाही बारका आंगरा या. हा आंगरा काढला ना बाहेर वरून. यांनीच धडा होते नितीन त्याला वाटतं. आबा दुसरा आंगरा काढला,
मस्त अंग काढतो येतच नाही.
दुसरा आंगरा काढला ना त्याने.
आहे ना.
हे बघ काढला ना बाहेर द्या. हे बघा काढला ना बाहेर लुरून बिलून.
हा बारा भेटला ना मस्त की 7-8 भेटला तरी बस मोठी बनल.
अरे आंगरा गेला इथं.
हे बघा काढला मेंढी नाही.
मेली काय?
मित्रांनो नदीला आपल्या ह्या पाणीच नाही काय, तर आम्ही आता थोडंफार इथे होते ना ते घेतले रेंगल होता मुरा तर मोठं नव्हतं.
नानाला माहिती आहे नानाला.
आता आपण जाऊया वरती, वरती एक ढोवर लावू ना तिकडे जाऊया रिटर्न. पूर्ण झालं आता आपण ते डबल तिकडेच जाऊया. आता ही नदी पूर्ण चढायची आपल्याला, तर ढवाजवळ जाऊन भेटतो नाही तर मी गलपाटाले आहे दगडीत. तर इथं थांबलो आम्ही, दमलो. हे दगडी बघा केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत दगडी. दम लागला तर ह्या इथूनच जायचं आपल्याला.
कोण हवा पाणी
डबका भेटला मजा.
काय आला
मित्रांनो आम्ही आज पाणी पिते होता आणि मुंबईला पिरो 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 फिल्टरशिवाय पाणी पियत नाही. काय आमच्या नदीतलं नॅचरल पाणी आणि आज आपल्याला उपसायचं आहे आता.
एवढं मस्त पण इकडं. ते ना खालून आहे ना, हे आधी आहे ना पूर्ण उपसून घ्या, नंतर मग टिपाय सुरुवात करा.
पाणी पाणी पाण्यात.
पाणी पियाला थांब, पहिला पिया पाणी, बॉटल एक भरून घे.
तो इथं मारताय हो पाणी पिण्याचे आमच्या तिकडची स्टाईल. असं पाणी जाणारच नाही. ताण दम लागून
नाही.
पाणी हाय जसा पाहिजे तसा आहे, एकदम थंडगार. मयाला पडलं तिथं लागलाय ढोपराला पण. दगडी बघा मित्र, या दगडांखाली आम्ही आहोत. एखादी चढली ना तर आमचा सगळ्यांचा रेंदा बनेल.
फुल एसी आहे, फुल एसी आहे, फुल एसी आतमध्ये मग
हा हा आतमध्ये एकदम गारटा आहे, गार एकदम.
जांभा झाले
आणि पाणी पण आहे ना खालून.
मला पाणी भरून घेतलं.
पाणी किती आहे दोघांनी संपवलं पाणी. नितीन पाणी घ्या ही बाटली.
दोन्ही भरून ठेवायला लागेल बॉटल.
हां नंतरला मग उपसू.
जोरात लागला ढोपराला.
पुन्हा डुबो त्याचा वरचा असा कचरा येतो हा.
फुल एसी मध्ये बसतात. मच्छर जाऊ दे. अरे बस जरा बस, हे सुकला आहे तो परशिव.
याला सुटले.
हाताला हाताला लागला सांभाळून.
काय झालं?
नाही नाही. मित्रांनो ढोप उपसायला सुरुवात केलं.
मुलगी भोवत ना, असं एवढं पाणी असतं ना, मुश्किल झालं असता.
भेटतील मासे, मजबूत भेटतील. बारीक आहेत पण भेटतील.
हा घ्या, हा घ्या.
मोठं आहे बघा.
हो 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 हो.
टिपच आहे. हा ठीक आहे, आम्हाला आलं तसं भेटलं आम्हाला एवढं.
काम आहे. ह्याला हवा गेला असेल तिकडे. ओतून जातात तुला.
मित्रांनो हा बघा, हा पूर्ण आम्ही ढव उपसले होते, अर्धे अर्धे भेटलेत मासे आम्हाला. आता आम्ही अजून एक वरती ढव आहे का बघतोय, जाते तर वरती जाते आम्ही. नितीन अजून शोधतोय रेवसा.
पारे घेऊन या तुम्ही.
मित्रांनो आम्ही आता वरती आलो आणि आम्हाला हा एक ढव भेटलाय. नितीन डुबकी मारतेस, मारलास तर अगोदर जातील ते मासं पळून खापदारीत.
मासं जातात कसं काय?
मोठं मासं गेलं असेल तिकडे आता.
पहिला पहिला नदीला थोडा बोला, नंतर जा.
आणि खजल पण गेला.
नंतर त्या साईडला
सावकाश सावकाश करा, सावकाश करा, असं असं सावकाश करा, सांडू नका बाहेर.
मित्रांनो त्या ढावात नाही एवढं असं भेटलं तर मला. हा अंग आहे ना,
यात आहेत काय बघा, कोण आहे गेलाय काय?
काय ना हे आहेत ना, तेवढे मासे तेव्हाच म्हणतात.
हलवून टाक.
बस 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 मरतील ते.
बस हा ठेवा. नारळाची मारी बरोबर काय?
मारलेला पकडाय.
ते काय आहे या?
हे बघ, तिला काय बघ बिस्किट.
नाही ते काढ
एवढा पाणी होता. ते वरती होतं, तिथं होतं, बघतो तुम्ही पाणी केलं.
आता कसं माहित आहे, एक पाणी कमी होईल ना त्या कोपऱ्यात नाहीत ना, इथं इथं कमी होईल तिकडनं पटपट करायला घ्यायला लागला खोदायला.
खरंच
म्हणजे इथपर्यंत पहिला येऊ दे पाणी.
नंतर घे.
सोडू नको, खाली नको, मार मार त्याला.
अरे तू पाणी काढ आणि पाणी काढ, तो पकडेल दोघांना मोठा
पकड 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 पकड.
त्याचा कपडा घे ना, ये घे.
हेल्प पाहिजे तर यार, हेल्प पाहिजे. थांब थांब.
जरा
हे तू नाना तर बघ इकडे लक्ष दे, आपला फोकस मेन पाण्यात.
अबो केवढा मोठा
हवं हवं
छोड़ने का, छोड़ने का नहीं. पकड आला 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 आला, येतो येतो.
पकड, पकड, पकड.
अरे छोडो मत, छोडो मत, छोडो मत. असं हुशार आहे. आहे की हा बघ, आहे मोठा आहे.
अरे भाई टाकलं.
एका करू
दगड निघेल काय बघ, तुला पाडू खाली पाहायचं.
हा तर असं अरे वरती कर
गेला का आतमध्ये एक? कसं आहे, किती आलं? एक गेला का आतमध्ये? सावकाश सावकाश.
थांब जरा, जरा, एक एवढं एकाला पाणी घे, पाणी घे, पाणी घे.
हे देखो, दिसतायत काय मित्रांनो? खतरनाक खतरनाक असे एवढे मले काढलेत मोठं मोठं, ह्याच्यापेक्षा मोठं मोठं काढलेत खतरनाक पद्धतीने.
आरामात येऊ नको करू. बांधली की
गेलाय तो.
मारे चिमटून चिमटून मार मिल गया वो बहुत इंपॉर्टेंट है. जिंदा है मुर्दा
मुर्दा लेके आओ उसको.
क्या उसका बस छोड़ना मत. पाणी पाण्यावर
इकडे लगा तिला, इकडे येईल तिच्या अंगावर आता सगळ्या.
हो नो, तुम्ही बघितला असाल किती भरला होता हा ढोप.
हे गेला तर मिल्या ये जरा मिल्या
वनाने लय मेहनत केलं, उपसलं त्याला.
घेतलं म्हणजे 10ला एक तरी येतील.
हिला घे पलटी मार.
हा मले चांगले एवढं असं खतरनाक भेटलं इथं आणि खतरनाक पद्धतीने काढलं. <laughs> आम्हाला विश्वास नव्हता एवढे इथे भेटतील, पण भेटले खतरनाक वाले. आयुष्यभर ते बघ ना.
अरे आरामात.
खाली कमरो टाकतो ना माझ्या मला.
तुझ्यात टाकला असते आता कंबर मोडा असते.
मला बोलला काहीतरी करीला उतरवा.
या मामेवाल्यातलं पाटणी झाली असती.
आवाज आहे की
मित्रांनो इकडनं आहे ना फरफर फरफर नुसता आवाज येतोय. हे बघा परत परत पाय.
घ्या.
हा बघा हे इकडनं काढले बाबा, किती जागा पण नाही ह्यातून काढले बघा.
टाकलं ते होईल रे.
हे बघा ह्या इकडनं असं काढलं, आला आला करून <laughs> एक एक दोन दोन तीन तीन किती खोल आहे बघा.
पाण्याचा
हे पूर्ण काटे जाते मित्रांनो.
पलटे मार. ए
परत्या कुत्ते परत्या
हा भराय घ्या ना.
पलटे हल हल हल.
तुम्हाला दाखवतो मित्रांनो, इथनं काढलेले मले. हा बघा दिसतायत काय?
नाही, हे सगळे तू दगडी काढलेस ना, हे तुझ्या घरी आहे ती.
हे बघा
थांब ना.
मासं पाण्यात जातील परत तुझ्या त्यांना ते
आमच्या इकडे मित्रांनो असेच मासे भेटतात, कारण का आमचं गाव डोंगरावर आहे ना.
जा तुझा इकडे वरती माझ्याकडे इकडे.
काय होतं कुठं?
आता मला ना पकडत.
माया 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 पकड माया.
ये देख ये देख ये देख, आहेत रे वरती.
हे बघ नितीन दादा पण काय पकडा.
हे घे, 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 दोन आहेत घे.
आई शप्पथ, नितीन पण पकडलं.
क्या बोला मैं, क्या बोला मैं?
दाखव इथे इथं ना नितीन दादा दोन तीन काढलं दगडांना.
आला आला आण दे आण दे. हा बघ हा बघ हा बघ.
हे देखो दिसतंय काय?
थांब आहे, थांब आहे, सगळं सगळं तिथं माझ्या टाकलं.
अरे परशिव.
हे बघ साल्या.
हे
रिक्षा असतं बघा.
बघा खतरनाक.
थांब, थांब, पकडून ठेव. थांब, पकड, थांब. मी पकडताय बोला तर तू घाय करतोस.
पुढे आला बघ, पुढे आला.
हे आमच्या गोऱ्या नदीतले मासे मासे.
आलाय आलाय गेले.
हा बघा, हा बघा अजून एक काढलं दादा.
मोठा मोठा पाण्यात पाण्यात जातो.
अजून भरपूर आहेत त्याच्यात, भरपूर आहेत त्याच्यात.
गेला पुढे आला.
दगडी टाकली परत होती तशी.
बाबो
काय करतोस ना, इथं मोठा प्रॉब्लेम आहे.
पोका
गेला
गेला आता काय काय करतोस ना तुला.
खतरनाक.
घेऊन करतो ना.
माझा दिमाग टाकला तर मी मारून टाकेल तिला.
थांब, तुझं लक्ष दे, तू खाली सोडून नको तिला.
लक्ष काय लक्ष तिथंच आहे.
परते काय रे?
चिंबोरी आहे रे, मोठी आहे एकदम, काली काली.
<laughs> डांगारी असेल.
घ्या ये.
<laughs>
काय
आले
खाली
रिॲक्शन बघ, रिॲक्शन बघ.
पकडले, आता पकडले. हा इथं दिसत तर नाही. आली वर.
आली काढा वाटत.
आले आले.
पाय टाकशील झाल्या पाय पायला बाजूला
काय करताय?
निघला इकडे तिकडे सगळी व्यवस्था निघला. पाय बी काय बघत नाही तो. कोण राहील पाय मारायचं.
अरे चालेल
डसली
मला काय भेटते का नाही?
ते आताची चिमोरा डेंजर.
घे घ्या घे. नाही माझ्या मोठे भरले बघ. ये लवकर.
नाही खाली होणार, राहू तिथे खाली करून होतं नाही.
मग आता आराक्षी वा दोन दगरीत
तीच अडकली, मी नाही अडकलाय.
हे एखादा आलं तर आलं ये.
काढलं वाटत. आय शपथ, दाखवा खतरनाक.
तीच काढली तुला बोललो. आहा आहा पकड.
माझं ही दगड पण काढ.
काय परत दाखव इथं.
तू आता काढ आहे माझा हाताची वाट लावली वाटते.
फोडला मित्रांनो बघा, अशी अशी फोल्ड कर चिमट तिला.
हा बघ,
हा
हा बघ किती पडला.
आय शपथ, काय झाला मोडलं का काय?
लावला आंगडा.
हे बघा मित्रांनो कसली यासाठी मेहनत केला होती दादानी. दाखवा दादा हात. हा बघा, हा पूर्ण कॉस्पेटा काढून बघा, मेहनतीचा फल भेटलाय. खतरनाक
सोडली नाही. अशी माती का. ये ये इकडे.
खतरनाक आहे. अजून त्यातून काढतोय परत्या परत्या. तिथं काय अजून आहेत रे? मुरं आहेत का? मले आहेत ना मोठं?
मुलं बिलं अजून खूप मोठी
ते बघ त्याने काय केले ना तिथं.
नाही बरोबर फिल्डिंग पडली मी इथं. मी फिल्डिंग बॉल सोडत नाही बरोबर.
तो पण गेला असेल रे. त्यांनी.
मित्रांनो आम्ही नदीतून बाहेर आलो, आता देवलामध्ये आलो आम्ही. इकडे पाणी आहे त्यामुळे जरा फ्रेश व्हायला आलो. आम्हाला मासे खूप भेटलेत, जसं पाहिजे तसं भेटलेत आम्हाला. दाखवतो नंतर तुम्हाला अजून. थोडं फ्रेश होते. मैदाने मोठी चिमोरी काढा बघितली ना.
मित्रांनो फ्रेश वगैरे झालो, मासे वगैरे आम्ही धुतले. हे बघा एवढे आम्हाला मासे भेटले. ह्याच्यात पण आहेत, अजून काढले नाही. हे मले आहेत आणि हे मुरे मासे आहेत बघा, काय खतरनाक. आणि चिमोरे पण आहेत, चिमोरे नाही काढले ते जिवंत आहेत, पळतील इथनं. ह्याच्यात पण आहेत बघा मित्रांनो, पण मजा येणार आहे. मित्रांनो एवढ्या चिमोऱ्या भेटल्यात, ॲक्च्युली जिवंत आहेत त्यामुळे मी बाहेर काढले नाही, पळतील.
नशीब मी गेला नाही म्हणून काय.
आणि हे बघा कसले दादाने काढले, तुम्ही बघितले असेल काढताना, खतरनाक. हे आम्हाला आता आम्ही पाटून लासून उपसला ना, त्यातूनच एवढे जास्त भेटले आम्हाला. हे अजून एक पण आहेत बघा. हां वेळ झालं.
दादा हे उचल, दादा उचल असा नाही तर पडतील.
हां तर मित्रांनो आपला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. चला तर भेटूया, बाय. मित्रांनो घरी आलो आम्ही आणि इकडे बघा आता वाटणी घालतायत, परत्या आणि मयाला वाटणी घालतायत. मित्रांनो वाटण्या घातलेल्या आहेत 5 जणांना.
बाबूला दाखव.
कुठे भाऊ
बाबूला दिले आम्ही खेळायला.
हे दे बाबूला बोलते.
तो काय बघल, त्याला काय समजतं?
काय बोलत.
ते राहून दे, ते घेऊ कोणाच्या तरी जातील.
जिवंत आणले हो तुम्ही. ताजा माल आहे.